बारा तासात दोन घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांची उकल, नेरळ पोलिसांनी पाच अल्पवयीन मुलांसह एका आरोपीला केले जेरबंद. दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नेरळ सम्राटनगर येथील पेशाने शिक्षक असलेले मोहिद्दीन तय्यब अली मोमीन, वय वर्ष पंचेचाळीस, शिक्षक, पत्नीसह साईधाम निवास सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित नेरळ, रूम क्रमांक एकशे एक हा बंद करून कुटुंबियांसह बार्शी, जिल्हा सोलापूर येथे गेले होते. परंतु दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तुमच्या रूमच्या दरवाजाची कडी तोडल्याचे व बेडरूममधील कपाट उघडे असून सामान अस्तव्यस्त पडल्याची माहिती त्यांना शेजाऱ्यांनी फोनवरून दिली. त्यांनी सोलापूर येथे येऊन घरातील सुमारे आठ तोळे चांदीचे एकशे ऐंशी ग्रॅम वजनाचे दागिने व रोख रक्कम पंच्याऐंशी हजार हा मुद्देमाल चोरीला गेल्याची तक्रार अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नेरळ पोलीस ठाण्यात दाखल केली. तर नेरळ बाजारपेठेतील मस्जिदीजवळील मुजाहिद्दीन खोत यांचे किराणा मालाच्या दुकानाचे शटर उचकवून चोरी करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार अकरा सप्टेंबर रोजी घडल्याने हा सदर प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याप्रमाणे मुजाहिद्दीन खोत यांनी दिलेल्या तक्रारीनुसार नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर दोन्ही चोरीचा गुन्ह्यांची उकल करण्याकरता कर्जत उपविभागीय अधिकारी श्री टेळे साहेब, नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी शिवाजी ढवले यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे उपनिरीक्षक श्रीरंग किसवे, सचिन वाघमारे, दत्तात्रय किसवे, राजय भाऊ केकाण बेंद्रे, निरंजन दवणे, विनोद वांगणेकर यांनी तपासाची सूत्रे फिरवत अवघ्या बारा तासात दोन्ही घरफोडीच्या गुन्ह्यांची उकल केली. तर शिक्षक मोहिद्दीन तय्यब अली मोमीन यांच्या घरातील चोरीच्या गुन्ह्यात सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये एक इसम हातात लोखंडी कटावणी घेऊन जात असल्याचे निष्पन्न झाल्याने त्याची माहिती घेत धामोती आदिवासी वाडी येथील संजय नारायण दळवी, वय वर्ष चोवीस, यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून चोरीच्या चोरीला वाप चोरी केलेले आठ तोळे व चांदीचे एकशे ऐंशी ग्रॅम वजनाचे दागिने, रोख रक्कम पंच्याऐंशी हजार मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. तर आरोपी संजय नारायण दळवी यास न्यायालयात हजर केले असता पाच दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आली. दिनांक अकरा सप्टेंबर रोजी मुजाहिद खोत यांच्या दुकानाचे शटर उचकून चोरी झाली होती. सी सी टी व्हीतील कॅमेऱ्यातील कैद झालेल्या आरोपीपैकी तीन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेण्यात आले असून मुख्य आरोपीचे नाव निष्पन्न झाले असून तो फरार आहे. त्याचा शोध नेरळ पोलीस घेत आहेत. तर दोन्ही घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांची उकल ही नेरळ पोलिसांनी अवघ्या बारा तासात केल्याने सर्वत्र नेरळ पोलिसांचे कौतुक होत आहे.